चंद्रग्रहण आले पितृपक्षात, ग्रहणाच्या वेळी कोणती काळजी घ्यावी, श्राद्धविधी करावा की नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण बघणार आहोत. चंद्रग्रहणामध्ये काय करू नये? जेव्हा चंद्रग्रहण लागलेले असते तेव्हा भोजन व पाणी पिण्याचे टाळावे, कारण ग्रहणाच्या काळात अन्नपचन होत नाही असे मानले जाते. काही लोक ग्रहण सुरू होण्याआधीच खाऊन घेतात. चंद्रग्रहण सुरू असताना स्वयंपाक करू नये, कारण ग्रहणाच्या काळात शिजवलेलं अन्न हे शुद्ध नसतं असं मानलं जातं. जेव्हा चंद्रग्रहण सुरू असतं तेव्हा पूजा अर्चा व देवतांच्या मूर्तीला स्पर्श करू नये. ग्रहण काळात मंदिरही बंद ठेवली जातात. ग्रहण सुरू असताना झोपणे टाळावे, नखे कापणे टाळावे, तसेच पती पत्नींनी संभोग घेणे देखील टाळावे. हे यावेळी अशुभ मानले जाते. ज्या स्त्रिया या काळामध्ये गर्भवती असतात त्यांनी यावेळेस विशेष काळजी घेतली पाहिजे. त्यांनी एखाद्या धारदार वस्तूने कोणतीही वस्तू कापू नये, घराच्या बाहेर पडू नये असे मानले जाते. वैद्यकीय दृष्टिकोनातून जास्त उपवास किंवा थकवा टाळला पाहिजे. जर तुम्ही एखादं अन्न बनवून ठेवलेलं असेल तर ते ग्रहणानंतर खाऊ नये. ग्रहणानंतर जेवणासाठी नवीनच अन्न बनवावे. आता आपण पाहणार आहोत की ग्रहण संपल्यानंतर नेमके काय केले पाहिजे. ग्रहणाची समाप्ती होताच स्नान करून शरीराची शुद्धी करावी. त्यानंतर ताजं अन्न बनवावं आणि मग ते खावं. दान, पुण्य, मंत्र जप करावा. हे सारं काही शुभ मानलं जातं. चंद्रग्रहणात श्राद्ध करावं की नाही? ज्यांना पौर्णिमेचे श्राद्ध करायचे आहे त्यांनी 7 सप्टेंबर रविवार दुपारी 12:57 होण्यापूर्वी श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी करावे, कारण सुतकात कोणत्याही प्रकारची पूजा करणे निषिद्ध आहे. अंत्यकर्म श्राद्ध प्रकाश ग्रंथानुसार श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानासाठी सर्वोत्तम वेळ सकाळी 11:30 ते दुपारी 12 वाजेपर्यंत आहे. याला कुटपकाल असे म्हणतात. यावेळी केलेले श्राद्ध आणि पिंडदान पूर्वजांच्या आत्म्याला शांती देते. रविवारी 7 सप्टेंबर रोजी रात्री 9:57 चंद्रग्रहण सुरू होईल, जे पहाटे 1:27 पर्यंत चालेल. या काळात घराबाहेर पडू नका, थेट ग्रहणाकडे पाहू नका. चंद्र.